नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून गुड न्यूज देण्यात आली आहे. काय न्यूज असणार आहे याबद्दलची माहिती आपण या शासन निर्णयामध्ये समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, यामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्ण माहिती समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबवण्यात येत असलेल्या इतर योजना महिलापर्यंत पोहोचवण्याकरिता जिल्ह्यानिहाय मार्गदर्शक मेळाव्याचे आयोजन करण्याबाबत राज्य सरकारच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभागाअंतर्गत बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत हे जे सर्व पैसे आहेत मेळाव्याअंतर्गतच ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. आता जो पुढील हप्ता आहे तो कधीपर्यंत पात्र महिला भगिनींच्या खात्यावरती येऊ शकतो याबद्दलची माहिती समजून घ्या. शासन शुद्धपत्रिक जो आहे हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण आहे, परंतु यामध्ये काही फेरबदल करण्यात आलेला आहे. आता यामधला एक जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे काय असणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर असे मेळावे झालेले आहेत. या मेळाव्याअंतर्गतच जे काही पैसे ट्रान्सफर केले गेले आहेत, आता हे सुद्धा पैसे आता बघा या ठिकाणी संस्थेमार्फत मेळाव्याचे आयोजन शक्यतो सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत करावे असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे सप्टेंबर अखेरपर्यंत हे मेळावे घेतले जाणार आहेत. सप्टेंबर अखेरपर्यंत कोणत्या तरी एखाद्या मेळाव्यामध्ये जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो ट्रान्सफर केला जाऊ शकतो. धन्यवाद.